पाहूयात विस्तृत बातम्या. देशात दारूबंदी झाली पाहिजे अशी मागणी शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी केली आहे. लोकशाहीतील सगळ्यात मोठं अपयश दारू आहे. छोट्या छोट्या दुकानातून देखील दारू विकायची म्हणणारं मंत्रिमंडळ असून याला काही अर्थ आहे का, अशी टीका देखील संभाजी भिडे यांनी सरकारवर केली आहे. तसेच कोणताही अंमली पदार्थ समाजात असता कामा नये असे देखील मत संभाजी भिडे यांनी स्पष्ट केले. ते सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. स्त्रीवर बलात्कार म्हणजे भारत मातेवर बलात्कार असून बलात्कार करणाऱ्याला ठेचून मारलं पाहिजे असे मत शिवप्रतिष्ठानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी व्यक्त केले. तसेच वाढीव घरपट्टी प्रश्नी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून सोडवला पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. ते सांगलीमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. देशाला राष्ट्र म्हणून टिकवायचं असल्यास देशात दहावीपर्यंत मग तो कोणत्याही भाषेचा लोक असोत मराठ्यांचा इतिहास विषय सक्तीचा केला पाहिजे. देश टिकवायचा असेल तर संस्कृत शिकवली पाहिजे अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. धनंजय मुंडेचं काय? सगळ्याच राजकर्त्यांनी शिवाजी महाराज, संभाजी महाराज, जिजामाता आणि शहाजीराजेंचे जीवनचरित्र आणि मराठ्यांचा इतिहास वाचला पाहिजे असेही मत भिडे गुरुजी यांनी धनंजय धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावरून व्यक्त केले. मराठ्यांनी आरक्षण मागायचं नाही, मराठ्यांनी देश चालवायचा आहे. आई घर चालवते, बाप घर चालवत नाही अशा शब्दात मराठा आरक्षणावरून संभाजी भिडे पुन्हा एकदा आपली भूमिका स्पष्ट करते. तसेच महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गारद झाले, मराठासुद्धा स्वतःला संकुचित करून घेत आहेत, पण संपूर्ण देशाचा संसार चालवायचा समाज कुठे असेल तर तो महाराष्ट्रातील मराठा समाज आहे. पण मराठ्यांना आपण कोण आहोत हे कळत नाही, हे दुर्दैव आहे. सगळ्याच जातीसारखे मराठा समाजाने आपल्या जातीची उपमर्द करून घेऊ नये. मराठ्यांना आपण कोण आहे हे कळलं तर देशाचं कोठं कल्याण व्हायला दोन दिवस लागणार नाहीत असे मत संभाजी भिडे यांनी व्यक्त केले. तर औरंगजेबाबद्दल अबू आझमी यांनी केलेल्या विधानावरून संभाजी भिडे गुरुजी यांनी अबू आझमीवर टीका केली आहे. अबू आझमी आणि त्यांच्यासारखे लोक या देशाचे एक नंबरचे शत्रू आहेत असे मत संभाजी भिडे गुरुजी यांनी व्यक्त केले.
दुर्दैव असं. अहो, धनंजय मुंडे जे काय वागतायत, नाव घ्यायला नको, सगळेच राज्यकर्ते, यांनी पहिल्यांदा शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र, संभाजी महाराजांचं जीवनचरित्र, जिजामातेचं जीवनचरित्र, शहाजी राजांचं जीवनचरित्र, मराठ्यांचा इतिहास बारकाईने वाचावा. या देशाला राष्ट्र म्हणून टिकवायचं असेल तर पहिल्यांदा मराठ्यांचा इतिहास ह्या देशात दहावीपर्यंत कुठल्याही भाषेतले लोक असोत हे सक्तीचा केला पाहिजे, संस्कृत शिकवली पाहिजे. देश टिकवायचा असेल तर अत्यंत अत्यावश्यक गोष्टी आहेत ह्या. पण एक करण्याची इच्छा उत्पन्न होईल असं महाराष्ट्राचं शासनही असलं पाहिजे. शिवाजी, संभाजी, शहाजी, जिजामाता ह्या व्यक्तिमत्वांच्यामुळेच आज जो काही देश दिसतोय तो दिसतोय. महाराष्ट्र नाही, सबंध देश.
महाराष्ट्र मेला तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले. अरे मराठेसुद्धा स्वतःला संकुचित करून घेत आहेत. आम्हाला आरक्षण पाहिजे. मराठ्यांनी आरक्षण मागायचं नाही, मराठ्यांनी देश चालवायचा आहे. आईनी घर चालवायचं असतं, बाप घर चालवत नाही. संबंध देशाचा संसार चालवण्याची जबाबदारी असलेला समाज जर कुठं असेल तर तो महाराष्ट्रात मराठा समाज आहे. पण मराठ्यांना आपण कोण आहोत ते कळत नाही आहे, हे दुर्दैव आहे. सगळ्या जातीसारखी मराठी जातीने आपली मोजणी करून घेऊ नये असं जाऊ दे, नाही त्या प्रश्नाला हात घालण्यात काय तथ्य. मराठ्यांना आपण कोण आहोत हे जर कळलं, हे देशाचं कोट कल्याण व्हायला दोन दिवस लागणार नाहीत.